अल्पावधीत ग्राहकांच्या विश्वासाला पात्र ठरलेल्या panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे इथल्या उदय सहकारी पतसंस्थेचा विस्तार आता होऊ लागलाय. panhala तालुक्यातील आरळे इथं या पतसंस्थेच्या शाखेचं उद्घाटन जिल्हा बँकेचे संचालक बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संचालक मंडळाला शुभेच्छा देण्यासाठी मान्यवरांनी गर्दी केली होती. panhala तालुक्यातील लोकांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी 40 वर्षांपूर्वी उदय समूहाच्या वतीनं उदय पतसंस्थेची स्थापना झाली. पारदर्शी कारभार आणि ग्राहकांशी असलेले आपुलकीचे नाते या बळावर संस्थेकडे 33 कोटीच्या ठेवी जमा झाल्यात. आता panhala तालुक्यातील आरळे इथं उदय पतसंस्थेची शाखा सुरू झाली आहे. संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र तासे, उपाध्यक्ष प्रल्हाद चोपडे, व्यवस्थापक चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत जिल्हा बँकेचे संचालक बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांच्या हस्ते या नूतन शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी संचालक मंडळाला शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांची दिवसभर रीघ लागली होती. उदय पतसंस्थेचं भाग भांडवल 7 कोटी 16 लाख असून कर्ज 25 कोटी 92 लाख दिलंय. संस्थेची वार्षिक उलाढाल 38 कोटी 23 लाख आहे, तर या संस्थेकडे 33 कोटीच्या ठेवी आहेत. 7 वर्षात दाम दुप्पट आणि पिग्मीसाठी 6% व्याजदर दिला जातो. वेळेवर कर्ज देणारी पतसंस्था म्हणून उदय संस्थेची ओळख असून शेतकरी आणि व्यावसायिकांना ही पतसंस्था आधारवड ठरल्याचं मत बाबासाहेब पाटील यांनी व्यक्त केलं. यावेळी सहाय्यक निबंधक नारायण परजणे, दालमियाचे व्यवस्थापक संग्राम पाटील, शिवप्रसाद देसाई, आरळेच्या सरपंच उज्ज्वला पायमल, उपसरपंच माणिक पाटील, कृष्णात काशीद, सदाशिव साळोखे, आनंदराव घाटगे, सुरेश गायकवाड यांच्यासह संचालक आणि सभासद उपस्थित होते.